<dış> <क्दिण> <दिण> <दिण> मी सातत्यानं विधिमंडळाचं कामकाज हे सर्वसाधारणपणे नियमानं चालावं प्रथ परंपरेनं चालावं आणि अध्यक्षांचा त्याच्यावर होल्ड असावं याकरता आग्रही असतो कदाचित का काही मंडळी माझा राग देखील करत असतील पण अध्यक्ष महोदय या चेअरला इतकं ग्रहित धरणं योग्य नाही आपण अध्यक्ष म्हणून आत्ता तुम्हाला चेअरपर्सन म्हणून अध्यक्षांचे सगळे अधिकार या क्षणाला लागू होतात तुम्हाला जर एखादा मंत्री सभागृहात हजर राहणार नसेल, नसेल तर त्यांनी आपली परवानगी घ्यायला पाहिजे त्यांनी आपल्याला पत्र द्यायला पाहिजे एखाद्या ठिकाणी उत्तर आलं नसेल तर पुढे लक्षवेधी ढकलायची असेल तर मंत्र्यांनीच आपल्याला रिक्वेस्ट केली पाहिजे हे काय चाललंय काय सभागृहामध्ये काय चाललंय सभागृहामध्ये ही थट्टा ही चेष्टा हे विधिमंडळ आहे का काय चाललंय काय अण्णा हे काय बरोबर आहे का सदस्यांनी यायचं मंत्र्यांनी नाही यायचं मंत्र्यांनी यायचं उत्तर नाही यायचं उत्तर, ना उत्तर यायचं लागलेली नसायची हे चाललंय काय सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे मकरन पाटील साहेब आपण पत्र दिले नाही सदर लक्षवेधी माझ्याकडे आली होती परंतु मी ते हस्तांतरित केले जलसंपदा विभागात चला चला ही पण ही लक्षवेधी क्रमांक पाच ही सुद्धा उद्या उद्या घेण्यात येईल आता लक्षवेधी क्रमांक सहा